नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा, सकाळ सकाळ आमची जी सकाळ आहे ती आम्ही कशात घालवायला चालू आहे. बघा, आमची जी मका आहे किती छान अशी मका आली आहे बघा, हिरवीगार अशी आली ना मका, तर मस्त वाटतंय. सकाळ सकाळचं वातावरण आहे, लई नाही बरं का, 10 वाजले ते, पण ऊन पण मस्तपैकी पडलं या. गारवाय म्हणल्यावर उन्हात जेवढं असेल तेवढं बरं वाटतं या. मग मी मी एकटी नाही बरं का. हो का, हे दिसली का तुम्हाला ताई? कशी आहे? काय करते का ताई?
मी गवत काढते.
गवत काढते तू? तर जी काय असेल ती म्हणजे मग जी मोठं मोठं गवत आहे, मग काय असेल ती कोण धनुरा म्हणतं, कोण जाल्या म्हणतं, लय प्रकार आहे बरं का. ही कडू गवात म्हणतं कोण. तर हो का, हे असं मोठं मोठं गवत आलंय ना, ते आम्ही काय करतो या, काढून घेतो या आणि शेळ्यासनी होतं या, सगळंच होतं या. मग ह्यांनी काय म्हणलं, जी काय असेल ती, जी काय मकत मोठं मोठं तण आलं असेल ती काढून घ्या आणि एका जागेला टाका, नाही तर बाहेर शेळ्या जरी खात असल्या तर त्यांना आणून टाका. ह्यांनी तर गेले तर कामाला, तुम्हाला तर माहीतच आहे. डबा ती केला, सगळं झालं.
मम्मी.
आओ.
गेलो मग.
का अगं पप्पा उडवते करडासनी हुडकते तर ती दुसऱ्या रानात. कसं आहे माहीत आहे का, शेजारी मका केली आहे, त्या रानात जाते ती करड, मग ती करडासनी ही करावं लागतंय ना, हाणावं लागतं, ओरडून बोलावं लागतं. मग ती म्हणते मग मी व्हिडिओ बंद, तिचं हळूच लक्ष असतं व कोण बोलायला लागलं. आलं का पप्पा? आणि गेलं लगेच का माघारी आलं? आता काय राहिलं आणि काय नाही काय नाही. आव, काय आलं बा, माघारी आला? तर आलेत बघा ह्यांनी बाया मागं. तुम्हाला आमचं घर दिसते का? इकडं नाही, ती दुसरं तिकडं दिसत नाही बरं का, लांब आहे इथं त्यामुळं. आता इकडं येते तर का, आता कसं असतं, बॉक्स पॅकिंग करायला ती मार्कर पेन ती सगळं घेऊन जावं लागतं. मग पेन तर विसरला असतील, त्यामुळं तर ती घरी आलं असतील, कारण माल तोडलेलाच आहे. काल गेलं तर वरी सरादाला आणि तिथं त्यांना बरंचसं टायमिंग गेलं, इथं येस तर 1 वाजल्या आणि नंतर परत गेल्यावर कमीत कमी 50 बॉक्स त्यांनी भरलं. आणि आता जी काय असतील पुढचं जे माल तोडलेला होता ती आता जाऊन भरायचा होता, मग अचानक माघारी आले तर मग ते पेनसाठी आले तर का दुसरं अजून त्यांचं काय काम आहे मला काय माहीत नाही बरं का, पण आले तर एवढं मात्र खरं आहे. आता तिथं जाऊन त्यांच्यापाशी गेल्याशिवाय कळणार नाही ती कशासाठी आहे किंवा तीच येते इकडं आमच्याकडं. किती मस्त बसली बघा की मग ह्याला जरा फवारा ते मारला तर अजून उचलणार बघा. तर एवढं भारी मस्तपैकी आणि गावाकडं असं हिरवं हिरवं बघायला भेटलं ना, जरा भारी सुकून वाटतो व मनाला, कारण काय असेल ती ह्या पिकांवर आहे बघा आमचं.
मला तर ना काय वाटतं माहिती आहे का, जरी आपण मेहनत घेतली, काय भांडवल जरी गुंतवलं तर पिकं चांगली यावं ही एवढीच अपेक्षा असते, बाकी काही सुद्धा नसते. आता कसं आहे, ही मिरगाची मका नसल्यामुळं उचलायला ताप करणार. मिरगाची मकाचं कसं असतं, ताई तर तवा तिकडं चालू आहे तिचं एकटीचंच. का ग निघा ना काय गवत निघू ना. तर कसं आहे माहिती आहे का, मिरगाची मका म्हणलं की थेंब थेंब पडतो, कुठं तर पाऊस येऊन जातो, तर मग त्यात मका उचलायला बघते त्या. मग आता इथं खडकाचं रान आहे, तिथं तेवढ्या आली नाही. ओ पडली काय तू? <laughs> तर कसा मजाक असते ताय असली ना, काय हो काय वाटत नाही मला. हो साहेब पडली की म्हणा, तुला एवढं काढताना तू पडली हा, आणि तू कधी काम करायची रानातलं मग उपसून काढताना बघा.
आहे ग, ये पण निघना.
निघ ना.
चपल्या घालून आली तू नाही खाली.
नाही की मी तशीच आली.
बिनकामाची खाली.
तर ताईचं असंच चालू राहणार आहे बघा. आणि कसं झालंय माहिती आहे का, रोज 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 बाहेर जायचं आहे. आता काय झालं या, अजून आम्हाला बाहेर जायचं आहे. ताई आपण कुठे जाणार आहे का?
सगळं की मला काम करू ते जरा.
अरे देवा, ताई ताई तर मला बोलायला सुद्धा तयार नाही. ताई म्हणते मला काम करू दे. तर कुठं कुठं तर बघायला गेलं तर म्हणजे कडू गवतच जास्त आहे बरं का, आणि एकतर काठी गवताचं टाळ आहे. तर मग तीच आता गावाकडची भाषा म्हणल्यावर आता ही गवत ती तुम्हाला तर बऱ्याच जणांना माहीत आहे, बऱ्याच जणांना माहीत नसतेली. आहे का कुठं गेली बघा ह्यो. तर तुम्ही म्हणसाल इथं काट्याचं तसं काय नाही बघा, रान आहे मोकळं आहे तिथं. तर जिथं खडक आहे तिथं बरोबर ती काय झालेलं आहे, आली नाही मग आली म्हणजे बारीक आहे. आणि कसं आहे आता हे रान एक लेवल करायचं आहे, घेऊन येऊ काय आहे का तिथं गवत? कसं म्हणता का रान एक लेवल ती करून घ्यायची आहे मस्तपैकी. सगळ्या गोष्टीला भांडवल लागतं, भांडवल आण आली गे थांब की दम आहे का नाही मी तुला. तर ताईचं बोलवणं चालू आहे बघा, सारखं माझ्या मागं असते, मला म्हणत असते सारखं, म्हणजे डोकं खायचं काम आहे बरं का, पण तिच्याशिवाय मला करमत पण नाही. ती नसली की जरा टाईम तिला मी बोलवून घेतली आहे आणि मग आली आहे आतमध्ये. तर योगा आपल्याला भांडवल आलं ना, ही झाडं ती पूर्ण काढून घ्यायची ती. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तिथं तेवढ्या जाग्यात एक सारा म्हणजे हीच होतं की त्या साऱ्यात एक सारा पिकल असं. आणि ती बांधायची झाडं ती पण काढून घ्यायची ती, आणि ही पण काढून घ्यायची ती. ह्या झाडामुळं आम्हाला बऱ्याच अडचणी यायला लागले ते. येते येते तू काढ तोपर्यंत येते. तर तुम्हाला दाखवते बघा मागच्या कॅमेऱ्यानं कसं काय. किती काढलं गवत?
होय, कालवा करते नुसताच. हा, किती काढलं? तर बघा एवढं गवत काढलंय आणि हाकावर हाका चालू आहे त्या. <laughs> तर मका आली बघा पाण्याला. आणि ताईचं कसं माहिती का, एक कुठं काढायला आणि बघा अशी पडतंय. हा, सकाळी चहा पिल नाही काय पडायला. तर इकडं किती छान आली बघा मका. आणि हो का इकडं हे असं बारीक राहिलं या, कुठं कुठं तर बारीक, कुठं कुठं तर उचललेलं आहे. त्यामुळं पाण्याला पण आली बघा मका. पूर्ण रान असं वाळून खट्ट बॅगा पडले झाले का. आता पाणी द्यायचं आहे, पाणी देऊन मग काय असेल ती पुढचं लय काम आहे ती बरं का, करायचीच बाकी आहे ती ह्यांनी नसल्यामुळं. आता ती काय असेल ती खाजं ती मिक्स करून ती द्यावं लागतंय ना, त्यामुळं एकट्याला पण नाही जमत. ती गोळी ती असती ती मिक्स करून ही बुडाला अशी ही परत कोळपली ना, कोळपले पण मग काय एक नंबर होती. जे मधलं ही काकऱ्यातलं तण असतं का ते पूर्णपणे असं निघून पडतं या मुळासकट. तर शरडासनी खायला एकदम भारी म्हणलं तर गवात ह्यो का ही. तर काय आहे माहिती आहे का, ही दुधानी आहे, दुधानी दुधानी तर लय भारी खाते ती शेळ. मी इथं आहे तो तोपर्यंत का तिथं तिथं आहे का. मी आल्यापासून व्हिडिओच्या नादी लागली बरं का, आल्यापासून व्हिडिओ काढते, कारण मी काय गवत ती काय काढलं नाही अजून. म्हणलं आधी माझं उरकून घ्यावं, तुम्हाला सकाळचं असं मस्तपैकी वातावरण दाखवा. चहा ती पिऊनच आलोय बरं का, काय नाही जेवण नाही काय नाही केलं, डबा ती केलाय बरं का, ह्यांना स्वयंपाक ती करून दिला या. आम्ही काय आता ह्या चांगल्या 5-6 दिवस झालं असं बाहेरच आहे. जे काय असतेले आता जतची याला माहीत तुम्हाला माहीत आहे, जतची पण यात्रा चालू आहे. आम्हाला काय जाता म्हणजे असते की काय तर घरची अडचणी असते ते, त्यामुळे जायचं काय बघायचं कधीतरी. आता यात्रा चालू आहे म्हणून जावं असं काय नाही, मधून अजून गेलं तरी जमतं या. होय का आय ये की. तर कसं चालू आहे बघा की तिचं कामाला. खरंच बरं का, एवढ्या लहानपणापासूनच कामाची सवय लागली तर लागते, नाहीतर आताच्या काही मुली म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी बघितले बरं का, चांगल्या 8वीला 7वीला इथं पण अजून स्वयंपाक जमत नाही. पण ताईला तसं नाही. होय का ताई, तुला सगळं शिकवून काढणार आहे मी, माहीत आहे का. तर बघा एवढं गवत काढलं तिनं मागाच्यापासून, मी बोलोच तर. हां, तर कामाचं आहे व चांगलं आहे. होय का, गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
<laughs> Good morning. झालं का एवढंच का? अजून काढायचं आहे का? आणि तू कुठे चालली आता? गवात घ्यायला चालली काय? तर ताईचं आणि माझं असंच दिवसभर चालू असते बरं का. तर अशाच काय घडामोडी आमच्या घरामध्ये बघायच्या असल्या तर रोज व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा. तर तो का कुठे गेलाय बघा की, हाय का. तर आता ती गवत काढायच्या नादी लागली. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.